जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा लाडका Pratik Patil. आपण सोळा जून पासून सुरू केलेलं तीनशे पासष्ट दिवस चॅलेंज आता इथपर्यंत पोहोचलाय. त्यावेळी मनात फक्त एकच विचार होता, काहीतरी नवीन शिकायचं आणि सातत्य ठेवायचं. आणि आज डे एकशे त्रेचाळीस. लोक विचारत रोज व्हिडिओ का, पण माझं उत्तर एकच, कारण सातत्याचं मूल्य तेव्हाच कळतं जेव्हा रोज स्वतःशी लढावं लागतं. या एकशे त्रेचाळीस दिवसात खूप काही शिकलो. कधी व्हिडिओ व्हायरल झाला, कधी व्ह्यू कमी आल्या, पण मी हार मानली नाही. कधी वेळ कमी मिळाला, कधी मोटिवेशन, पण मी थांबलो नाही, कारण माझं गोल सिंपल आहे, शिस्तीत वाढणं. लोक हसले, काहींनी इग्नोर केलं, पण मी माझं काम सुरूच ठेवलं, कारण मला माहित आहे रोजचे प्रयत्न कधी ना कधी तर मोठे यश घडवणार. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल तर लक्षात ठेवा, सुरुवात करणं सोपं असतं, पण टिकून राहणं कठीण असतं. आणि मी ठरवले, मी टिकून राहणारच. ते एकशे त्रेचाळीस दिवस पूर्ण झाले आणि एक दोनशे बावीस दिवस उरले आहेत. चला पुढचा दिवस एनर्जीने पूर्ण करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा तुम्ही कोणत्या गोलसाठी मेहनत करत आहात, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा प्रवास अजून लांब आहे. जय शिवराय.